2 मृत्यू, 100हून अधिक रुग्ण, ही परिस्थिती आहे पुण्यातली. पुण्यामध्ये GBS या आजाराने आता थैमान घातलंय. हळूहळू रुग्णांची संख्या वाढत चालली आहे आणि परिस्थिती चिंताग्रस्त बनत चालली आहे. खरं तर शरद पवारांनी देखील याबद्दल तातडीने काही पावलं उचलण्याच्या सूचना प्रशासनाला केलेल्या होत्या, तरीसुद्धा हळूहळू GBS हा वाढतानाच दिसतोय. परंतु नेमकं हा GBS आजार गुइलेन-बॅरे सिंड्रोम नेमका आहे तरी काय, काय घडतंय याच्या रुग्णांमध्ये, नेमके याचे परिणाम कसे असतील, याला बरं कसं करायचं, या संदर्भाने सगळी माहिती आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून घ्यायची आहे. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. आत्ताच जग कोविडच्या एका मोठ्या धसक्यातून बाहेर पडलंय आणि चीनमध्ये पुन्हा एकदा कोविड सारख्याच दुसऱ्या व्हायरसने थैमान घातलेल्याच्या बातम्या आपण वाचल्या. परंतु भारतामध्ये तो आजार तर आला नाही, परंतु पुण्यामध्ये GBSने आता थैमान घातलंय. guillainbarresyndrome असं या आजाराचं पूर्ण नाव आहे. शॉर्टकटमध्ये आपण त्याला GBS असं म्हणतो. GBSमध्ये नेमकं होतं काय आहे, तर आपल्या स्नायूंची ताकद कमी होणे, आपले स्नायू कमजोर होणे आणि हळूहळू श्वास घ्यायला, गिळायला, बोलायला, डोळे हलवायला त्रास होणे आणि नंतर मृत्यू होणे, ही लक्षणं आहेत GBSची. आता नेमका हा GBS आजार होतो का आहे? खरं तर वरवर बघता हा मज्जातंतूशी रिलेटेड असलेला आजार आहे, परंतु सध्या तरी हा आजार नेमका कशामुळे होतोय, तर कॅम्फायलोबॅक्टर जेजुनी या बॅक्टेरियाच्या मुळे हा आजार होतोय. परंतु मग या आजारामध्ये आपलं शरीर आपल्याला का मारण्याचा प्रयत्न करतंय हे समजून घ्या. खरं तर याचं वरवरचं कारण जरी कॅम्फायलोबॅक्टर जेजुनी या बॅक्टेरियाच्या इन्फेक्शनचं असेल तरीसुद्धा एखाद्या इन्फेक्शनच्या विरुद्ध आपल्याच शरीराने चुकीची तयार केलेली रोगप्रतिकारक शक्ती यामुळे हा जो GBS आजार आहे हा ऑटो इम्युन डिसऑर्डर आहे. ऑटो इम्युन म्हणजे काय, तर इम्युन म्हणजे स्वतःची असलेली रोगप्रतिकारक शक्ती, ऑटो म्हणजे ती स्वतःच्याच विरुद्ध काम करते. तर एकूणच काय, GBSमध्ये आपली रोगप्रतिकारक शक्ती इतरांना मारण्याऐवजी आपल्यावरतीच अटॅक करते आणि त्यामुळे आपल्या मज्जातंतू संस्थेवरती परिणाम होतोय, नर्वस सिस्टीमवरती परिणाम होतोय आणि हळूहळू आपली नर्व सिस्टीम ही वीक होत जाते. त्यामुळे स्नायूंची हालचाल आणि स्नायूंची ताकद या दोन्हीही कमी होत जातात. कालांतराने बोलायला येत नाही, त्यानंतर गिळायलाही येत नाही. बऱ्याचदा या केसेसमध्ये पॅरालिसिस होण्याची शक्यता सुद्धा अर्धांगवायू होण्याची शक्यतासुद्धा खूप जास्त आहे आणि असा हा GBS कॅम्फायलोबॅक्टर जेजुनीमुळे होण्याचे चान्सेस जास्त आहे. खरं तर GBS हा वेगवेगळ्या कारणांनी सुद्धा होऊ शकतो, परंतु सध्याचे पुण्यातील परिस्थिती बघता कॅम्फायलोबॅक्टर जेजुनीच्याच इन्फेक्शनमुळे GBSचा प्रादुर्भाव हा पुण्यात वाढत चालला आहे. वेळीच जर GBSला आपण रोखलं नाही तर या पेशंटमध्ये तर नंतरच्या आयुष्यभरासाठी बरेच वीकनेस आणि या गोष्टी असणारच आहेत, परंतु नवीन लोकांना मात्र आपण जर वाचवलं नाही तर बरेच पेशंट या सगळ्या विळख्यामध्ये अडकू शकतात आणि त्यानंतर त्यांच्यामध्ये अर्धांगवायूचं प्रमाण, मसल वीक होण्याचं प्रमाण, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला अडचणीच्या ठरू शकतात. GBSच्या विरुद्ध सध्या तरी एखादी वेगळी अशी वेगळी ट्रीटमेंट नाही आहे, परंतु सध्या तरी इम्युन सिस्टीमशी रिलेटेड काही औषधं या ट्रीटमेंटमध्ये सध्या वापरल्या जात आहेत. आपली रोगप्रतिकारक शक्ती आपल्यालाच मारण्यासाठी जेव्हा येते तेव्हा तिला शांत करण्यासाठीचे काही औषधं सध्या उपलब्ध असलेले आपण वापरतोय, परंतु याचा समूळ नायनाट करणारे अजून तरी औषधं उपलब्ध नाही आहेत. याचे वॅक्सिन्सही येणाऱ्या काळामध्ये येतीलच, परंतु त्याचं कारणही एक फिक्स नसल्यामुळे फक्त कॅम्फायलोबॅक्टर जेजुनी विरुद्धची वॅक्सिन आणून त्याचा तेवढा फायदा होईल की नाही याबद्दल संशोधकांमध्ये अजून तरी एकमत झालेलं नाही आहे. तर अशा प्रकारे हा GBS सध्या तरी आपल्यासाठी डोकेदुखी ठरला आहे. सध्या तरी महाराष्ट्रामध्ये याचे पेशंट वाढत चालल्यामुळे महाराष्ट्र सरकारसाठी ही एक मोठी डोकेदुखी येणाऱ्या काळात असू शकते. हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण आणि अभ्यासपूर्ण जर वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.